गट तट पक्ष न पाहता जनतेचे प्रश्न सोडवण्यावर भर. आमदार यशवंत माने एकुरके, भोयरे, मलिकपेठ, घाटणे भागात प्रचारसभा जोमात. मागील 5 वर्षात जनतेनं सेवा करण्याची मला संधी दिल्यानं मोहोळ विधानसभा मतदारसंघातील गट तट पक्ष न पाहता जनतेचा प्रश्न सोडवण्यावर भर दिलाय. या भागाच्या व तालुक्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात विविध विकास कामांसाठी निधी आणला असल्याचं प्रतिपादन महायुतीचे उमेदवार आमदार यशवंत माने यांनी केले. एकुरके, भोयरे, मलिकपेठ, घाटणे आदी भागात आयोजित सभेत आमदार माने बोलत होते. याप्रसंगी माजी आमदार राजन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार माने पुढे म्हणाले की विरोधकांकडे विकासाचे मुद्दे नसल्याने विकासावर बोलण्यापेक्षा व्यक्तिगतवर टीका करण्यावर ते भर देत आहेत. केवळ पोपटपंची सुरू आहे. मागील 5 वर्षात केलेल्या विकासाच्या जोरावर आम्हाला मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. महायुती सरकारनं शेतकरी, कष्टकरी, आरोग्य यासाठी अनेक योजना सुरू केल्या. मुलामुलींसाठी मोफत शिक्षण देण्याचा निर्णय शासनानं घेतल्याने शिक्षणापासून कुणीही वंचित राहणार नाही.